नमस्कार रसिक मित्र हो, सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणी आपल्या या उपक्रमामध्ये आपण आज साठच्या दशकातील गायक मुकेश यांच्या काही दर्दभऱ्या गाण्यांच्या आठवणी करूयात. हे गाणे सगळ्यांना खूप आवडती आहेत आणि मुकेशच्या आवाजाची जादू मनाला स्पर्श करणारी या सगळ्या गाण्यातून आपण अनुभवत आलो आहेत. तर अशा काही साठच्या दशकातील मुकेशच्या काही गाण्यांच्या आठवणी आजच्या एपिसोडमध्ये सुरुवात करूया. एकोणीसशे साठमधला बारात नावाचा चित्रपट, यामध्ये अजित शकीला ही जोडी होती. संगीतकार चित्रगुप्त, गीतकार मजरूह सुलतानपुरी आणि मुकेशचं हे लोकप्रिय गीत आहे, मुफ्त हुए बदनाम किसी को हाय दिल को लगा के, मुफ्त हुए बदनाम किसी को हाय दिल को लगा के, जीना हुआ इल्ज़ाम किसी को हाय दिल को लगा के, मुफ्त हुए बदनाम. आणि याच दशकातला आणखीन एक चित्रपट सारंगा, यामध्ये सुदेश कुमार आणि आपल्या मराठी नायिका जयश्री गडकर ही जोडी होती. संगीतकार सरदार मलिक आणि गीतकार भरत व्यास यांच्या कामगिरीने सारंगाचे सगळे गाणे खूप लोकप्रिय आहेत आजही. यातलं टायटल सॉन्ग मुकेशच्या आवाजातलं, सारंगा तेरी याद में नैन हुए बेचैन हो, मधुर तुम्हारे मिलन बिना कटते नहीं दिन रैन हो, सारंगा तेरी याद में. आणि एक रहस्यमय चित्रपट राज खोसलांचा होता अनिता, साधना मनोज कुमार, I S Johar आणि संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार आनंद बक्षी यांच्या गाण्याने अनिताचे सगळे गाणे आजही आपल्या आठवणीमध्ये आहे. यातलं मुकेशचं हे सोलो, पडद्यावर मनोज कुमार. तुम बिन जीवन कैसे बीता, पूछो मेरे दिल से, पूछो मेरे दिल से, तुम बिन जीवन कैसे बीता, पूछो मेरे दिल से. आणि यामध्ये यानंतरचा लक्ष्मीकांत प्यारेलाल, आनंद बक्षी यांच्याच कामगिरीचा सुपरहिट म्युझिकल पिक्चर मिलन. सुनील दत्त, नूतन, जमुना, प्राण आणि देवेन वर्मा असे कलाकारांचे यामध्ये भूमिका होत्या. यातलं हे गीत मुकेशच्या आवाजातलं पडद्यावर नूतन आणि सुनील दत्त. एक लोरी गीत आहे हे. राम करे ऐसा हो जाए, मेरी निंदिया तो है मिल जाए, मैं जागूं तू सो जाए, मैं जागूं तू सो जाए. ओ. नंतरचा माय लव्ह या नावाचा एक सिनेमा आला होता. गीतकार आनंद बक्षी, संगीतकार फार कमी सिनेमांना संगीत देणारे दिग्दर संगीतकार म्हणून आपण यांच्या आठवणी करतो. दानसिंग यांचं नाव होतं. आणि या माय लव्ह सिनेमामध्ये शर्मिला टागोर आणि शशी कपूर ही जोडी होती. यातले मुकेशची दोन गीतं आणि दोन्हीही खूप लोकप्रिय आहेत. त्यातलं हे दर्दभरे है, वो तेरे प्यार का गम एक बहाना था सनम, वो तेरे प्यार का गम एक बहाना था सनम, अपनी किस्मत ही कुछ ऐसी थी कि दिल टूट गया, वो तेरे प्यार का गम. मुकेशच्या आवाजाला सूट होतील अशी दर्दभरे गमगीन गाणे रसिक श्रोत्यांना खूप प्रिय आहेत. यानंतरचा देवर, संगीतकार रोशन, गीतकार आनंद बक्षी. यामध्ये धर्मेंद्र, शर्मिला टागोर, शशिकला, देवेन वर्मा हे कलाकार मंडळी होती आणि पिक्चरही चांगला होता आणि रोशन यांचं संगीतही खूप गाजलं या सिनेमातलं. मुकेशचे आणि लता मंगेशकर यांच्या आवाजातली गाणी आहेत, त्याच्यामध्ये रफी साहेबांचं सोलो आहे. तर हे मुकेशचं दर्दभरे गाणं, आया है मुझे फिर याद वो जालिम, गुजरा ज़माना बचपन का, आए रे अकेले लौट के आना, फिर और नाना बचपन का आया है मुझे फिर याद वो जालिम, गुजरा जमाना बचपन का. देवरनंतरचा एक मुकेशच्या गाण्याने गाजलेला, याचं चित्रपटाचं नाव विश्वास, संगीतकार कल्याणजी आनंदजी. यामध्ये जितेंद्र आणि बंगाली अभिनेत्री अपर्णा सेन ही जोडी होती. यातली गाणी सगळी गाजली खूप. यातलं मुकेशचं दर्दभरे ऑल टाईम हिट गाणं चांद की दीवार न तोडी, प्यार भरा दिल तोड दिया. चांद की दीवार न तोडी, प्यार भरा दिल तोड दिया. एक धनवान की बेटी ने निर्धन का दामन छोड़ दिया. चांद की दीवार न तोडी, प्यार भरा दिल तोड दिया. आणि आजच्या एपिसोडमधलं शेवटचं दिल ने पुकारा, संगीतकार कल्याणजी आनंदजीत. यामध्ये ट्रँगल होता, love triangle story, Rajshri, Shashi Kapoor आणि संजय खान. यातलं मुकेशचं पियानो सॉन्ग पार्टीमधलं दर्द भरा नगमा खूप गाजलेलं आहे, आजही ऐकलं जातं. वक्त करता जो वफा, वक्त करता जो वफा, आप हमारे होते, हम भी औरों की तरह, हम भी औरों की तरह आपको प्यारे होते, वक्त करता जो वफा. मुकेश या आपल्या आवडत्या गायकाचे दर्दभरे गीत, त्यांच्या रोमॅन्टिक गाण्यापेक्षा दर्दभरे गीत आपल्याला मनाच्या अगदी जवळचे आहेत. एपिसोड कसा वाटला, या गाण्यांच्या आठवणी आणि मुकेशचा आवाज आपल्या मनाला खूप खूप व्याकुळ करणारा आहे. एपिसोड कसा वाटला आपल्या अभिप्राय द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींना सांगा चॅनलला सबस्क्राईब करण्यास. नमस्कार, भेटू नव्या एपिसोडमध्ये. स्वर शुभेच्छा.